बारामती शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आयोजित कार्यकर्ता मेळावा युगेंद्र पवार यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. नगर परिषद निवडणूक जवळ येते, निवडणुकीची तयारी केली तर जमिनीवर आरक्षण पडेल ही भीती लोकांमध्ये, असा आरोप त्यांनी केला. कुणाच्याही भीतीला बळी न पडता संघटित होऊन लढा दिला तर आपण नक्कीच विजयी होऊ, असंही युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्र आहे, आपण पक्षासाठी एकदिलानं काम केलं पाहिजे तरच आपल्याला भविष्यात चांगलं यश मिळेल, असंही वक्तव्य त्यांनी केलं. युगेंद्र पवार यांनी या प्रसंगी अजितदादांवर टीका करताना गेल्या काही वर्षात स्थानिक पातळीवर केलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. त्यांनी जनतेच्या समस्या न सुटल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आणि कार्यकर्त्यांनी पवार साहेबांच्या विचारांवर ठाम राहून जनतेसाठी काम केलं पाहिजे असे सांगत संघटन बळकट करण्याचं आवाहन केलं.
की आपल्या कार्यकर्त्यांमध्ये धमक आहे. इथं पलीकडच्यांना विरोध करायला सोपं नाही, तरी आपले सगळे कार्यकर्ते इथं विरोध करत राहतात, ठामपणे पक्षाची बाजू मांडत राहतात आणि त्याच्यासाठी कार्यकर्ता डॅशिंग लागतो आणि ते आपल्याकडे आहे. फक्त फक्त तुमचा आत्मविश्वास जाऊ देऊ नका. आपले दिवस येणार आहेत. संघर्ष सगळ्यांना करावा लागलाय. पन्नास वर्ष आज जे सत्तेत आहेत ते संघर्षच करत आले आणि त्याच्यामुळे आज त्यांना हे दिवस बघायला मिळत आहेत. फार काही वेळ दिवस ते सत्तेत नसणार आहेत. आपल्या पाठीमागे पवार साहेब आहेत, म्हणजे ज्या जी लोक साहेबांना गुरु मानतात असे लोक आज तिथं सत्तेत बसलेत आणि म्हणजे त्यांचे गुरु ते आपल्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे अजिबात तुम्ही घाबरू नका. आज पण महाराष्ट्र पवार साहेबांच्याच पाठीमागे आहे. आपण काम करू, पक्षासाठी वेळ दिला पाहिजे, कष्ट घेतले पाहिजे, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे, हाऊस टू हाऊस आपण गेलं पाहिजे, आपली बाजू आपण सगळ्यांपर्यंत मांडली पाहिजे आणि शंभर टक्के आपल्याला यश इथं मिळणार आहे. नगरपालिकेचं इलेक्शन पण आता दोन तीन महिन्यावर येणार आहे बारामती शहराचं. लोक जरा घाबरू नये, काय बोललं तर लगेच काहीतरी आरक्षण पडेल किंवा काहीतरी माझ्यावर कारवाई केली जाईल, पण हे वातावरण बारामतीकरांना आवडत नाही. आपल्याला सवय नाही. पवार साहेब कधीच असे वागले नव्हते, पण आता ते बारामतीत होत आहे. हीच ती वेळ आहे, लोकांमध्ये जावं, त्यांना तुम्ही कन्व्हिन्स करा.
आणि येणारा काळ हा तुमचाच असेल, एवढंच मी आज तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.